नमो बुद्धाय, जय भीम मंडळी. तर मी वर्षा अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर भाग 1 बघितला असेल, तर हा आहे दुसरा भाग. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्ण व्हिडिओ बघा.
लग्नाचा मांडव सजला ग, सजला ग, हळदीचा सोहळा हा रंगला ग.
ही माझी सर्वात मोठी मावशी आहे आणि ही आई आहे.
अरे तोही पुन्हा नाचण्यात गुंगला ग, गुंगला ग, हळदीचा सोहळा रंगला ग.
दाता घासले.
बघू ना एकदा तुझी स्माईल बघू. वाव.
हा आहे माझ्या बहिणीचा मुलगा आणि याने सारं मला हळदीने भरून टाकलं होतं. आणि हे बघा चिल्लर पार्टी काय म्हणताय. आणि एवढं भारी गाणं गायलं ना, त्या गाण्याचे बोल ऐकून बघा, अक्षरशः अशा अंगाला शहारे उभे राहतील.
अभ्यास चालला बसून शाळेच्या बाहेर, याचा अभ्यास चालला बसून शाळेच्या बाहेर. पुढे पुस्तकाचं बुक, हाती पेनाचा टोक, याच्या पेनाचा हुशार विद्यार्थी सुभेदाराचा भीमराव, एक हुशार विद्यार्थी सुभेदाराचा भीमराव. या महान जातीत त्याने कमाविले नाव, या महान जातीत त्याने कमाविले नाव. एक हुशार विद्यार्थी सुभेदाराचा भीमराव, एक हुशार विद्यार्थी सुभेदाराचा भीमराव. पाऊल पुढे मी टाकणार, नाही मागे विसरणार. पाऊल पुढे मी टाकणार, नाही मागे विसरणार. याला समाज सेवेची याला लागली आवड, याला समाज सेवेची याला लागली आवड. एक हुशार विद्यार्थी सुभेदाराचा भीमराव, एक हुशार विद्यार्थी सुभेदाराचा भीमराव. यानं कॉलेज शाळा बांधल्या जागोजाग, यानं कॉलेज शाळा.
बांधल्या जाग जाग, माझा दुबळा समाज कुठं भोगल तरास, माझा दुबळा समाज कुठं भोगल तरास.
हा, मी इथं टाकला का ते एडिट करतो.
एक हुशार ही धरती सुभेदाराचा भीमराव, एक हुशार ही धरती सुभेदाराचा भीमराव.
फास्ट बी दिसते ते.
या महान जातीत याने कमाविले नाव, या महान जातीत याने कमाविले नाव.
त्याची जी मुवमेंट आहे ना साईडची, फास्ट करते आणि जे मेन फोकस आहे ना ते स्लो करते. किती ॲडव्हान्स कॅमेरा आहे. एक कॅमेरा राहिला झालं, याचे फोटो वगैरे नाही का?
एक हुशार ही धरती सुभेदाराचा भीमराव, एक हुशार ही धरती सुभेदाराचा भीमराव.
सेकंदात 2 सेकंदात व्हिडिओ. म्हणून याची क्लॅरिटी जास्त असते ना.
अंगामध्ये घालून कोट, पायामध्ये घाले बूट, अंगामध्ये घालून कोट, पायामध्ये घाले बूट, याच्या चालण्याची आईत नाही कुणाला माहीत, याच्या चालण्याची आईत नाही कुणाला माहीत.
आपण याच्यासाठी आणलं, याचे 15,000 असते. 5 असतात लेना पडेगा. लेना पडेगा. नए साल सस्ती पर लेने लेने का सस्ती कितने आएंगे अपने? 2 लाख रुपये ज़्यादा है, 20,000 रुपये, 15, 10-15 हजार.
एक हुशार ही धरती सुभेदाराचा भीमराव, एक हुशार ही धरती सुभेदाराचा भीमराव.
हो, 10,000 म्हणजे आपल्या मतावर 7-8 हजार मध्ये एका सिंगलमध्ये भरतो ना आपण हे. कमाईच कमाई आहे ना मग.
या महान जातीत याने कमाविले नाव, कमाविले नाव.
20 आउटर भेटला की झालं. 20 तर भेटतात, एवढा तर भेटतात. फोटो सेशन, फोटो सेशनच्या
एक हुशार ही धरती सुभेदाराचा भीमराव, एक हुशार ही धरती सुभेदाराचा भीमराव.
लेन्स घ्यायची दुसरी, अजून एक लेन्स आहे याची, ती लेन्स नाही क्लॅरिटी नाही, झूम होते ना, ही झूम ना. तेच तर म्हणलं, ही जागेवरच आहे. ती मोठी असेल, हा, ही अशी एवढी आहे. झूम होता ना, झूम गिम होते.
तर तुमच्याकडं अशीच प्रथा आहे का मला कमेंट करून नक्की सांगा.
करा चालू आता.
तर इथे बघा 5 गाणे म्हणून घेतले बायांनी, असं डोक्यावर नागलीचं पान ठेवून आणि त्याच्यावर थोडं थोडं तेल टाकून आपल्या बाबासाहेबाचे 5 गाणे म्हणले.
कामाचं झाल्या बाया, करा आंघोळ. हँगर आणला का? हँगर पाचच्या टाकायचं. वाटते दिमाग झाले.
आणि त्याच्यानंतर आता नागिलीचे पानं घेऊन आणि त्याला तेल लावून 5 बाया ते तेल दोन पानांनी आणि उतरवून घेतील ते पानं.
काऊन कसलं ऑर्डर
तर असं पण 5 बाया करतात. तर तुमच्याकडं पण अशीच आहे का प्रथा सांगा. पिंपळाचे पानं घ्यायचे होते पण पिंपळाचे पानं काय भेटले नाही, कारण 9 वाजले होते आंघोळीला, म्हणून मग ऐन वेळेवर घेतले नागिलीचे. आणि बघा 2 पानाला तेल लावून घ्यायचं आणि असं उतरतं घ्यायचं. तर असं उतरतं 5 वेळेस 5 बाया करतात आणि मग त्याच्यानंतर आंघोळ घालतात. तर ते करून झालं. आणि मग हे बघा ही नवरदेवाची काकू आहे. तर पुढं व्हिडिओ सर्व बघा, खूप मज्जा येणार आहे.
रमा गुंप येते हर झाली हळदीची. जवता गामुळा नवर देवाले, जवता गामुळा नवर देवाले, जरीचा बाशिंगा गेलाय मांडवदारी. रमा गुंप येते हर झाली हळदीची.
पाचवा गामुळा नवारी बाईले, पाचवा गामुळा नवारी बाईले. जरीचा बाशिंग गेलंय मांडवदारी, जाई जुईचा दुकान, जाई जुईचा दुकान. रमा गुंप येते हर झाली हळदीची हळद, रमा गुंप येते हर झाली हळदीची हळद. जय भीम, जय भीम.
ते कोण आहे?
रामजी सुभेदार मायवर बाप झाले वय, रामजी सुभेदार मायवर बाप झाले वय. 16व्या वर्षी भीमाचे लगीन ठरले वय, 16व्या वर्षी भीमाचे लगीन ठरले वय. भीमाबाईवर माझाली लावून भोजून, नववर्षाची रमा जायला जून माय, नववर्षाची रमा जायला जून, नववर्षाची रमा जायला जून माय, नववर्षाची रमा जायला जून. नवी नवी नवरी माय नांदाया दिवस, नवी नवी नवरी माय नांदाया दिवस. नववर्षाची रमा जायला जून माय, नववर्षाची रमा जायला
पाणी टाकताना आता घरी आपलाच आहे बरं, माणिक दादा घरी.
आणि नववर्षाची रमा जायला नाव बाय.
टाका बरं पाणी, टाका बरं. टाका, टाका.
नाव कसं घेते आता? सांगा सांगा म्हणते वहिनी पतीचे नाव बाय. वलंकाराची लेक मी सुभेदाराची सून, वलंकाराची लेक मी सुभेदाराची सून. लावते कोण ग कौतिक करती गुण बघून, नववर्षाची रमा जायला जून माय, नववर्षाची रमा जायला जून. जय भीम, जय भीम.
होते पैसा. हो ना, मग तरी काय आला माहिती काय? हो ना, त्याच्यामुळे.
बांधे तुफान वादळ सुटले, झाले होते सत्ताधारी किती झाली मालामाल.
हा, टाक, भरकन टाक हो. थांब, थांब, थांब.
काल होती सत्ताधारी किती झाली मालामाल. त्याने बहुजन.
आता आलेलो आहे आम्ही घरात नवरदेवाची आंघोळ करून आणि मी पण तोंड धुतलेलं आहे बघा हळदीचं, तरी पण निघालेलं नाही आहे. तर इथं चाललेलं आहे नवरदेवाचं मेकअप. मेकअप करून आणि मग होणार आहे फोटोशूट. तर इथे बघा छान असा मेकअप करत आहेत त्या दोन ताई. कोण आहेत माझ्या काय ओळखीच्या नाही, कारण मी आहे ना तुम्हाला सांगितलं मागच्या व्हिडिओतच, कारण मी पहिले वेळेस गेलेली होती माझ्या मावशीच्या गावाला, त्याच्यामुळं काय जास्त ओळखी नाही आहे. तर बघा माझा भाऊ कसा हिरोसारखा दिसत आहे ना. तर इथे बघा आता मेकअप झालेला आहे आणि बाशिंग बांधणं चालले. तर बाशिंग पण आहे ना नवरदेवाकडचेच आणत असतात. तर दोन बाशिंग आणलेले आहेत हे आणि दोन्ही पण बांधायचे असतात. मग लग्नाच्या दिवशी आहे ना ते एक बाशिंग मंडपातच सोडून आणि नवरीच्या डोक्याला बांधतात. तर इथे बघा दोन्ही पण बाशिंग माझ्या भावाच्या डोक्याला बांधले आणि छान असा खूप छान मेकअप केला होता. ते कुंकवाचा डाग आहे ना ते निघतच नव्हता, तरी पण खूप प्रयत्न केला पण नव्हता निघत. आणि छान असं मेकअप झालेला आहे सर्व. आणि मग फोटोशूट पण होणार आहे याच्यानंतर. तर बघा पूर्ण व्हिडिओ आणि कशी हळदीचा कार्यक्रम झाला ते नक्की सांगा. पहिल्या व्हिडिओत पण मी टाकलं आणि हा दुसरा व्हिडिओ टाकला, कारण एक व्हिडिओ जर टाकला असता ना तर खूप मोठा होत होता एक व्हिडिओ, म्हणून दोन भागामध्ये टाकला. तर बघा छान असा मेकअप झालेला आहे आणि आता घालायचा आहे नवरदेवाचा टोप. तर टोप पण मला एवढा भारी आवडला होता ना. तर मेकअप कसा झालेला आहे ते नक्की सांगा कमेंट करून. चला थोडीशी चर्चा ऐकूया.
बरोबर आलं ना?
केस जरा जास्ती घाला.
केस आती का?
कमी करायचे.
हा, नाही राहू दे. गिरीला तर टोप काढून ठेवा लागतात. काढून ठेवा लागतात.
हे मस्त झालं.
मागं झालं वहिनी ते?
नाही, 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 बरोबर झालं.
एक इकडूनच पाहिजे ना.
इकडूनच पाहिजे ना. उडा ना मला जातो.
नाही, नाही.
इथे झालेला आहे नवरदेव तयार, म्हणजेच माझा भाऊ. तर आता फोटोशूट चालू आहे आणि उद्या आहेराचा व्हिडिओ नक्की बघा आणि याच्या मागचा हळदीचा पण बघा नक्की. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत.